शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन बी सहा. <laughs> नमस्कार मंडळी, welcome back to the channel. मी आहे साहिल. मित्रांनो, आपण आपल्या फोनचा सॉफ्टवेअर अपडेट आला की लगेच तो इन्स्टॉल करतो, कारण आपल्याला बग्स नको असतात, राईट? पण आपल्या शरीराच्या सिस्टीममध्ये सुद्धा एक असं अपडेट बी आहे जे आपण अनेकदा स्किप करतो, ते म्हणजे व्हिटॅमिन बी सिक्स पिरिडॉक्सिन. जर तुम्हाला विनाकारण थकवा येतोय, मूड स्विंग्स होत आहेत, जसं स्लो इंटरनेट असताना होतं, किंवा झोप येत नाहीये, तर समजून जा तुमच्या बॉडीच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये बी सहाची कमतरता आहे. लोक म्हणतात, अरे व्हेज लोकांसाठी बी बारा आणि बी सहा मिळतच नाही. रॉंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शुद्ध शाकाहारी राहून आपल्या बॉडीला बी सहानं कसं ओव्हरक्लॉक करायचं. चला तर मग let's decode vitamin B सहा. सोप्या भाषेत सांगायचं तर व्हिटॅमिन बी सहा हे तुमच्या शरीराचा I T manager आहे. हे काय करतं माहिती आहे? एक, न्यूरो ट्रान्समीटर सिंथेसिस. हे तुमच्या मेंदूतील न्यूरॉनसाठी कोडिंग करतं. सेरोटोनिन आणि डोपामाइन जे फील गुड हार्मोन्स आहेत ते बनवायला बी सहा लागतं. जर बी सहा कमी असेल तर मेंदू एरर दाखवतो आणि तुम्हाला डिप्रेशन किंवा अस्वस्थता जाणवू शकते. दुसरे, हिमोग्लोबिन उत्पादन. रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी जे हिमोग्लोबिन लागतं ते बनवायला बी सहा मदत करतं. हे थोडक्यात तुमच्या शरीराच्या पॉवर सप्लाय युनिटसारखं आहे. तीन, इम्युनिटी बूस्टर. हे तुमच्या अँटीबॉडीजची फायरवॉल मजबूत करतं. थोडक्यात काय तर बी सहा शिवाय तुमची सिस्टीम लॅग होणार. आता तुम्ही म्हणाल, साहिल सायन्स बास झालं, आता सांगू खायचं काय? <laughs> रिलॅक्स. निसर्गानं शाकाहारी लोकांसाठी बी सहाचे जबरदस्त सर्व्हर फार्म्स बनवून ठेवले आहेत. हे आहेत टॉप पाच स्रोत. एक, चना. हे आहेत बी सहा जगातले सुपर कम्प्युटर. फक्त एक वाटी चणे किंवा छोले तुम्हाला दिवसाची जवळपास पन्नास टक्के गरज पूर्ण करू शकतात. म्हणजे छोले भटुरे खाताना गिल्ट नको, फक्त तेल कमी ठेवा. दोन, बटाटा. हो, आपला लाडका बटाटा, पण फ्रेंच फ्राईज नाही हं, उकडलेला किंवा बेक केलेला बटाटा. एक मध्यम आकाराचा बटाटा म्हणजे बी सहाची खाण आहे. बटाटा is not just carbs, it is smart carbs. तीन, केळी. केळी हे निसर्गाचं फास्ट चार्जिंग ॲडॉप्टर आहे. एक केळी खाल्लं की तुम्हाला बी सहाचा इन्स्टंट डोस मिळतो. जिमला जाताना हे बेस्ट आहे. चार, पिस्ता. ड्रायफ्रूट्समध्ये पिस्ता हा बी सहाचा जी पी यू आहे. मुठभर पिस्ते खाल्ले की काम झालं. हे थोडे महाग आहेत, पण आपल्या बॉडीच्या प्रीमियम सबस्क्रिप्शनसाठी एवढं तर चालतंच. पाच, सनफ्लावर सीड्स. हे छोटेसे दिसणारे बियाणं म्हणजे मायक्रोचिप्स आहेत. सॅलडवर टाका किंवा तसेच खा, बी सहा फुल चार्ज होईल. पण एक बग आहे मित्रांनो, व्हिटॅमिन बी सहा हे हीट सेन्सिटिव्ह असते. म्हणजे जर तुम्ही भाज्या खूप जास्त शिजवल्या तर त्यातलं बी सहा कॉरप्ट फाईलसारखं गायब होतं. प्रो टिप, भाज्या वाफेवर शिजवा किंवा कमी पाण्यात शिजवा. ओव्हर कुक करून त्याचा हलवा बनवू नका.
तर मंडळी, हे होतं व्हिटॅमिन बी सहाचं पूर्ण डॉक्युमेंटेशन. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची सिस्टम स्लो झाली आहे, तर गोळ्या घेण्याआधी हे नॅचरल उपाय नक्की ट्राय करा. मी आहे साहिल, तुमचा हेल्थ बडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनावर असा क्लिक करा जसं तुम्ही नवीन फोन ऑर्डर करताना करता, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे नर्डी. राम कृष्ण हरी.